मित्रांनो, 2025 या न्यू इयरची अर्थात नवीन वर्षाची सुरुवात 5 राशींसाठी दमदार होणार आहे बरं का. कारण जानेवारी महिन्यात तयार होणारा बुधादित्य राजयोग या 5 राशींना लाभ देणार आहे. मग तो लाभ कशा प्रकारचा असेल, कोणत्या आहेत त्या 5 राशी, कुणासाठी होणार आहे नवीन वर्ष दमदार, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतात तेव्हा वेगवेगळे योग तयार होत असतात आणि त्यातलाच एक राजयोग बुधादित्य राजयोग हा जानेवारी महिन्यात तयार होतोय. ज्या राजयोगाचा लाभ 5 राशींना होणार आहे. त्यांना आर्थिक फायदा बघायला मिळेल, प्रेमजीवनातही सकारात्मक परिणाम मिळतील, विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल, त्याचबरोबर आणखीन बऱ्याच चांगल्या गोष्टी घडतील. आपण एकेका राशीप्रमाणे जाणून घेऊ की कोणत्या राशीसाठी नक्की लाभ कशा प्रकारचा होईल. तर या बुधादित्य राजयोगाचा लाभ होणारी पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2025चा पहिला अर्थात जानेवारी महिना इच्छापूर्ती करणारा ठरू शकतो. तसंच हा महिना तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशस्वी करू शकतो. या महिन्यात तुमचा मानसन्मान वाढेल, आई वडील आणि वडीलधाऱ्यांशी जवळीक निर्माण होईल. तुमच्या वाणी आणि स्वभावाच्या बळावर संबंध सुधारण्यात आणि मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा जानेवारी महिना नफा घेऊन येतोय. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी उत्पन्नाचं आणखीन एखादं स्रोत हा महिना देऊन जाऊ शकतो. परीक्षा तसंच स्पर्धेची तयारी करणाऱ्यांसाठी बोलायचं झालं तर हा महिना त्यांना शुभ आणि सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्य आणि नातेसंबंधांच्या बाबतीत काही गोष्टी थोड्या त्रासदायक वाटू शकतात, पण एकंदर जानेवारी महिना संपूर्ण पाहिला तर तो तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात चांगली करून देणारा ठरणार आहे, हेही तितकंच खरं. आता जानेवारी महिना आणखीन कोणासाठी चांगला असणार आहे? अर्थात कर्क राशीसाठी. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा चांगला ठरणार आहे. अर्थात त्यांची या वर्षाची सुरुवात चांगली होणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच तुमचा वेळ आणि शक्ती यांचं चांगलं व्यवस्थापन तुम्ही कराल, त्यामुळे तुमच्या हातून काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील. त्याचबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं तुमच्यासाठी चांगलं राहील. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ शुभ ठरेल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या समस्या हळूहळू कमी होताना दिसतील. या काळात तुम्हाला घरच्यांचं आणि बाहेरच्या मित्रांचं सुद्धा पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. तसंच नोकरीमध्ये सुद्धा तुमचे वरिष्ठ तुमच्याशी प्रेमळपणे, दयाळूपणे वागतील. जर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर तुमच्या निर्णयाचा विचार केला जाईल. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लांब किंवा कमी अंतराच्या प्रवासाला जाण्याचा सुद्धा योग आहे. सहली यशस्वी ठरतील. सहलीला या महिन्यात तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच त्याचे चांगले परिणाम मिळतील.
त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्याला प्रपोज करायचा असेल तर हा महिना त्यासाठी योग्य म्हणावा लागेल. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे कन्या रास. तुम्हाला चांगल्या संधी 2025चा हा पहिला जानेवारी महिना घेऊन येणार आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी उत्तम संधी देणारा हा महिना ठरणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच काही मोठी जबाबदारी, नोकरीच्या ठिकाणी एखादं मोठं पद तुम्हाला मिळू शकतं. बेरोजगारांना सुद्धा रोजगार निर्मिती या महिन्यामध्ये होऊ शकते. या काळात तुम्हाला तुमचे मित्र किंवा परिचित किंवा कुटुंबीय यांचं समर्थन आणि आपुलकी मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीसाठी हा महिना चांगला आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तुमचा प्रियकर किंवा प्रियसी, जो कोणी तुमचा पार्टनर आहे, त्यांच्याबाबत थोडे गैरसमज होऊ शकतात, जे तुमची चिंता वाढवणारे ठरू शकतात. पण अशा परिस्थितीत वाद न घालता संवादाने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा नात्यात दुरावा येऊ शकतो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांना शुभ कार्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल. त्याचबरोबर चैनीच्या वस्तूंवर पैसा खर्च होऊ शकतो, तेव्हा जर तुमचं बजेट नसेल तर स्वतःला जरा आवरा आणि पैसे वाचवा. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे तूळ रास. तूळ राशीसाठी 2025चा जानेवारी महिना लाभदायक ठरणार आहे. खास करून जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा काळ शुभ परिणाम देणारा ठरू शकतो. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने तुमची प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. या महिन्यात तुम्हाला तसं तर आर्थिक लाभ मिळतील, पण मोठी गुंतवणूक करणं मात्र टाळा. करायचीच असेल गुंतवणूक तर ती अल्प मुदतीसाठी न करता दीर्घ मुदतीचा विचार करून करा, अन्यथा तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर नोकरदार महिला घर आणि काम यांच्यामध्ये योग्य संतुलन राखण्यातही या महिन्यामध्ये यशस्वी होतील. लव्ह लाईफसाठी सुद्धा हा महिना तूळ राशीसाठी चांगला असणार आहे. आता वळूया शेवटच्या राशीकडे आणि ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांना हा महिना यश मिळवून देणारा ठरेल, शुभ ठरेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमची एखाद्या प्रिय किंवा प्रभावशाली व्यक्तीशी भेट होऊ शकते. या काळात तुमचं संपूर्ण लक्ष खरेदी विक्रीतून नफा मिळवण्यावर किंवा उत्पन्नाच्या अतिरिक्त स्रोतांवर असेल. आर्थिक बाबतीत तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला समृद्धीच्या मार्गावर घेऊन जातील. या काळात तुमच्या यशात तुमचे बॉस आणि तुमचे पालक यांचं सुद्धा पूर्ण सहकार्य असेल. त्याचबरोबर नोकरदार लोकांना इच्छित पदोन्नती सुद्धा मिळू शकते. न्यायालयाशी संबंधित कोणत्याही प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची सुद्धा शक्यता आहे. या काळामध्ये तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील, परंतु कोणत्याही मोठ्या प्रकल्पात पैसे गुंतवताना तज्ज्ञ व्यक्तींचा आणि तुमच्या प्रियजनांचा सल्ला मात्र नक्की घ्या. मित्रांनो, या होत्या त्या 5 राशी ज्यांची नवीन वर्षाची सुरुवात दमदार होणार आहे. पण त्याचबरोबर तुमची रास यात नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण प्रत्येक राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ते व्हिडिओ नक्की बघा आणि संपूर्ण वर्षात काय काय घडणार आहे तुमच्या बाबतीत त्याचा अंदाजही नक्की घ्या. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.